योगिराज बागुल यांची ही कादंबरी दगडी दगडीवाडा ह्यावर माझी समीक्षा आहे. आणि दगडीवाडा मला एक चिरबंद राजवाडा वाटायला लागला. ती कादंबरी जेव्हा वाचली तर मला तो राजवाडा दगडी राजा दगडीवाडा हा मला चिरबंद राजवाडा वाटायला लागला. आंबेडकरी लेखक योगिराज बागुल ह्यांनी दगडीवाडा ही कादंबरी आणि वामनराव कर्डक यांच्या जीवनचरित्रावरील इतिहास धुमसता धुमकेतू ही दोन पुस्तकं मला सस्नेह भेट पाठवली. महाकवी वामनदादा कर्डक यांच्यासोबत माझी भेट माझे मित्र स्मृतिशेष डॉक्टर रमेशचंद्र डोंगरे आमची एक बैठक मराठवाडा नामांतर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर प्रकरणात नागपूरमध्ये बाबुलखेडा बुद्धविहारात झालेली होती. आम्ही जवळपास दोन तास होतो, त्यामुळे चर्चा केली. वामन वामनदादा कर्डक, मी आणि रमेशचंद्र डोंगरे आमची ती चर्चा होती. वामनदादा कर्डक यांचे डॉक्टर आंबेडकर नामांतर विद्यापीठ संबंधातील ते शब्द आणि वेदनाही मी आम्ही जवळून बघितलेले आहेत. जवळपास तो चाळीस वर्षापूर्वीचा काळ काल काळ कालखंड असेल. योगिराज बागु बागुल लिखित जे दगडीवाडा कादंबरीला चिरेबंदी हे शब्द मी प्रयोग केला त्यावर काही लोकांचा आक्षेपही असू शकतो. कारण दगडीवाडा कारण दगडीवाडा या कादंबरीमध्ये दरोडा पडणे, सामूहिक बलात्कार होणे, आरोपींना अटक होणे, आरोपींना तुरुंगवास, न्यायालयात खटणे चालणे, आरोप प्रेमवियोग, नायिकेत विधवा होणे अशा जे प्रसंग आहेत. त्यामुळे चिरबंदी चिरबंदित्व कुठे आहे असा काही लोकांचा आरोप येऊ शकतो. आणि तो सहज तो आपण त्यांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण सहज तसं निर्माण झालेल्या प्रश्नाला आपण समजू शकतो. हा त्याचा त्या विचाराचा प्रश्न आहे.
पण कादंबरीकार योगिराज बागुल यांची ही ती ही पहिल्या ही पहिलीच कादंबरी आहे. आणि कादंबरी रचना करताना वाचकांना वा बांधून ठेवण्यास, वाचकांना वाचण्यास बांधून बांधून ठेवण्यास ती कादंबरी सफल झालेली आहे. हे त्या कादंबरीचे यश आहे. त्या कादंबरीमध्ये भाव भाव घटने भावूक ज्या घटना आहेत, भावना घटनाला घटना जेव्हा तुम्ही जाता वाचता, त्या कादंबरीत तुम्ही घुसता तेव्हा असताना मोकळी वाटे होणारी ती कादंबरी आहे. असताना मोकळी वाट करून देणारी ती कादंबरी आहे. त्या कादंबरीमध्ये काही प्रसंग अतिशयोक्ती पण आहेत, हे मान्य करता येईल. क्षेत्रीय स्तर मराठी भाषेचा प्रयोग आहे, बोली खेडाव भाषेचा प्रयोग आहे, देवत्वभाव सादरीकरण आहे, ज्ञानेश्वरीच्या समान काही ओव्या आहेत, काही संतांच्या ओव्या आहेत, तो अत्याधिक प्रमाणात तो प्रयोग झालेला आहे. आंबेडकरी बुद्ध चेतना असणे ही ज्या काही गोष्टी सोडल्या तर कादंबरीचा प्रभाव हा विषय, त्या कादंबरीचा जो प्रभाव आहे हा कुठे कमी झालेला दिसून येत नाही. शेतकऱ्याचे जीवन, संघर्ष, व्यवस्थेकडून झालेली पिळवणूक याचं जे लिखाण त्या कादंबरीत दिसून येतं, त्यात ते सफल झालेले आहेत योगिराज बागुल. तशी दगडीवाडा ही जी कादंबरी आहे ते ललित साहित्यामध्ये आपल्याला घेता येईल. आंबेडकरी बौद्ध साहित्यात त्याचा प्रभाव, त्याला म्हण साहित्यामध्ये त्याचा प्रभा प्र त्याचा आपल्याला सोबत आहे. आंबेडकरी साहित्य बुद्ध साहित्याशी त्याचा निगडीत तो विषय नाही आहे, परंतु त्यांनी आपल्या प्रभावी शब्दबांधणीतून त्या कादंबरीला चिदंबर राजवाडा शब्द दिलेले आहे, हे आपल्याला मान्य करावं लागणार. योगिराज बागुल लिखित कादंबरी ज्या दगडी वाडा आहे त्या नायक आहे रावशा उर्फ रावसाहेब किसन असे. रावशाचे मित्र आहेत दीपक, केरू आणि मधू. कादंबरीची नायिका आहे उज्जी उर्फ उर्फ उज्ज्वला आणि उज्ज्वलाची मैत्रीण आहे मंगल. खलनायक आहे मुकदम अबुल गोटे आणि त्याचा आणि ते काही त्यांचे मित्रमंडळी.
कादंबरी खेळाच्या जीवनावर आधारित आहे. रावशा आणि त्याचे दोन मित्र मधू आणि केरू हे पीडिता म्हसोबाच्या जत्रेला जातात. ती रहाट पाळण्यात बसल्यावर समोरच्या सीटवर उज्ज्वलाकडे त्यांचं लक्ष जाते, रावशाचं लक्ष जाते. पुढे रावशाचं आणि उज्ज्वलाचं प्रेम होते, परंतु त्या दोघांमध्ये जाती आडवी येते आणि उज्ज्वलाचं लग्न हे वसंत वसंतासोबत होते, रावशासोबत होत नाही. मग रावशा मग गावच्याच रोडवर एका संयुक्त चहा आणि फराळ केंद्र उघडतो, त्या धंदा वेग पकडतो. उज्ज्वला आणि रावशा यांचा प्रेमयोग झालेला असतो. गावात कामाचा दुष्काळ कामाचा दुष्काळ असल्यामुळे गावकरी माणसे दुसऱ्या दूरच्या गावाला निघून गेलेली असतात, ऊसतोडणीला निघून गेलेली असतात. उज्ज्वला हिचा नवरा वसंता हा सुद्धा आपल्या वडिलांसोबत ऊसतोडणीला जातो. उज्ज्वला हिला गावामध्ये अंगणवाडी शिक्षिकेची नोकरी मिळालेली असते. होळीच्या आदल्या दिवशी तिला तिला ट्रेनिंगला जावं लागतं, दुसऱ्या तहसील तालुका इथे स्तरावर जावं लागतं, तालुका गावाला जावं लागतं तिला ट्रेनिंगला. आणि गबरू गोटे आणि ते टीम यांनी गावामध्ये दरोडा घात तोंडावर हे पकडून म्हणजे नाक न नकाब नकाबपोश करून गावात दरोडा घातलेला असतो. आणि ते म्हाताऱ्यापासून म्हातारीपासून तर सर्व बायांची त्यांनी अब्रू लुटलेली असते. म्हणजे ती भयानक घटना या कादंबरीमध्ये मन हेलावून टाकणारी आहे. उज्ज्वला ही बाहेरगावी असल्यामुळे ती अशी बलात्कार झालेला नसतो, ती शि त्यातून सुटलेली ती ती त्यामध्ये शिकार होत नाही. आणि त्यावेळेस ती उज्ज्वला ही सामाजिक गरोदर असते. आणि अमरू गोटे जो गबरू गोटे आणि त्या मंडळींनी हा जो प्लॅन आहे हा रावशाच्या हॉटेलमध्ये मागच्या साईडला बसून केलेला असतो. ही मंडळी सापडली जातात, पकडली जातात. त्यामध्ये याच्या गा हॉटेलमध्ये काय आहे हे प्लॅन झाल्यामुळे रावशा हा सुद्धा तिथे आरोपी बनतो आणि हा रावशा हा जेलमध्ये जातो.
वसंता ऊस तोडणीमध्ये ला गेला असताना ऊस ट्रकवर टाक ट्रॅक्टरवर टाकताना ऊसाचे ओझं त्याच्या डोक्यावर पडतं आणि तो जखमी गंभीर जखमी होतो. जखमी अवस्थेत त्याला दवाखान्यात भरती केले जातो आणि दवाखान्यामध्ये त्याचा मृत्यू होतो, तो जगाला सोडून जातो. उज्ज्वला ही विधवा झालेली असते. पुढे सासरवाडीमध्ये तिचा विधवा तिला म्हणजे तिच्याबद्दल एक प्रकारचा द्वेष म्हणायला हवा झालेला असतो सासूरवाडीत. ती आपल्या आई ती आई आपल्या आईवडिलांच्या घरी जाते. रावशापुढे बलात्कार आणि दरोडा या आरोपातून मुक्त होतो. उज्ज्वला रावशाची भेट होते. उज्ज्वलाचं हे पहिलंच प्रेम असते, रावशा पहिलं प्रेम असते, ती त्याला विसर विसरलेली नसते. आणि दीपक याच्या माध्यमातून उज्ज्वला आणि रावशा यांचा विवाह झालेला असतो, आंतरजातीय विवाह झालेला असतो. आणि रावशाला अँटीकरप्शन विभागामध्ये नोकरीचा आदेश आलेला असतो. हे एकंदरीत या कादंबरीचं कथानक आहे. या कथा वाचकांना हे ॲक्च्युली जी कादंबरीचं कथानक एकंदरीत बांधून ठेवण्यास, वाचकांना बांधून ठेवण्यास एक आणि वाचकांना वाचण्यास इंटरेस्ट इथे आलेला दिसतो कादंबरीमध्ये. बरीच पत्र आहेत. ज्ञान ज्ञानेश्वरीबद्दल पासून तर काही संतांच्या तिथे उभे आहेत. ह्या अतिप्रमाण काय टाळता आल्या असत्या त्या देवदर्शनाचं प्र प्रमाण कादंबरीत बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. तोही प्रयोग टा टाळता आला असता काही प्रमाणात. बुद्ध बुद्ध आंबेडकर साहित्याचा कुठेही तिथे लवलेश दिसत नाही. ही गोष्ट मनाला कुठेतरी खोल मनाला कुठेतरी खोल मनाला ख खलून जाणारी आहे. खेळाडू भाषा प्रादेशिक भाषेचा प्रयोग अत्याधिक प्रमाणात झालेला आहे. जे संवाद जे आहेत तिथे जे लेखक, नायक, नायिका, खलनायक यांचे संवाद खेळा भाषेत समजू शकतो आपण आणि ते असायला पाहिजेत. परंतु अन्य ठिकाणी तो प्रयोग टाळता आला असता. कादंबरीचे जे मुख मुखपृष्ठ आहे ते फार सुरेख आहे आणि विषयाशी निगडीत आहे. आणि दगडी वाडा कादंबरीत ते कादंबरीत ते जे दुभंगले पण दाखवलेलं आहे चित्रामध्ये, ते खूप काही बोलकं करून बोलकं बोध करून जातो आपल्याला. पेरणी प्रकाशनने ती प्रकाशित केलेली पुस्तक आहे. ललिता बागुल यांच्याकडे ते सर्व अधिकार सुरक्षित आहेत. पेपर दर्जा चांगला आहे. कादंबरीची किंमत तीनशे पन्नासहून जास्त नाही आहे.
आणि योगिराज बागुल यांचे जे प्रयास आहे, कादंबरीचा जे प्रयास केला त्याबद्दल खरंच त्यांना मी मंगलकामना देतो. थांबतो, रजा घेतो. जय भीम. नमोदय नमो नमोदय.